नमस्कार मंडळी, तर All Is Well नावाचा धम्माल सिनेमा 27 जूनला आपल्या भेटीला येतोय आणि इथे एक क्यूट अशी जोडी आहे. खरं तर त्यांच्यावर चित्रित झालेलं एक गाणंसुद्धा आपल्या भेटीला येणार आहे आणि मस्त वाटतंय मला, फ्रेश जोडी आम्हाला सगळ्यांच्या भेटीला येते. कसे आहात दोघंही? खूप सुंदर दिसतंय आत्ताही आणि स्क्रीनवरही.
Thank you very much. Thank you, thank you, thank you.
Nakshatra, तुझं नाव नक्षत्राच आहे आणि सिनेमात तर कसं वाटतंय अभिनयसोबत पेरिंग झालं आहे? फर्स्ट ऑफ ऑल जेव्हा कळलं की अभिनय आपल्या ऑपोजिटला असणार आहे, खरं तर चॉकलेट बॉय तो आहेच ऑलरेडी, <laughs> तुझा कसा एक्सपिरियन्स?
अभिनयसोबत काम करताना खरंच खूप मजा आली. जेव्हा मला कळलं की मी त्याच्या ऑपोजिट, I mean pair झाले, तेव्हा खूप मजा आली होती, कारण त्याच्या आधीच्या सगळ्या फिल्म्स मी पाहिल्या होत्या. आणि I think again जसं म्हणालीस तू की फ्रेश जोडी, तर तसंच फ्रेश ॲक्टर्सबरोबर म्हणजे पहिल्यांदा काम करत असताना आपल्याला पण खूप वेगळा उत्साह असतो, खूप मजा येत असते. सो आम्ही थ्रूआउट ऑल is वेलची जर्नी खूप एन्जॉय केली.
पण मला विचारायला आवडेल की आईस ब्रेकर मोमेंट काय होती तुमच्या दोघांमधली, कारण का पहिल्यांदा तुम्ही एकत्र काम करताय, सो ती मोमेंट आठवते का first time?
To be frank, आमच्यात काहीच आईस ब्रेकिंग मुवमेंट झाली नाही because ice was already broken. I think it had already melted away, you can say. कारण खूप लवकर ट्युनिंग झालं आमचं पहिल्या दिवशीच आणि खूप छान ट्युनिंग बसलं. आणि मुळात तिला फक्त माझ्यासोबतच नाही, आम्हा तिघांसोबत तिचं ट्युनिंग असणं खूप गरजेचं, कारण आम्हा तिघांची मैत्रीण दाखवली आहे आणि त्याचबरोबर माधव वझे सर पण होते. सो ते आमचं सगळ्यांचंच ट्युनिंग, आमचं शूटिंगचं शेड्यूलच तिथून सुरुवात झाली. त्यामुळे प्रत्येकाचं बॉन्डिंग खूप छान झालं. आणि सदैवानी खूप चांगले को ॲक्टर्स जेव्हा तुम्हाला लाभतात तेव्हा तुम्हाला कॉमेडी असो, रोमॅन्स असो, याच्यामध्ये हे करायला तुम्हाला खूप ईज येते आणि असं वाटतं की ह्यांच्यामध्ये जेन्युनली काहीतरी असेल, जे नसलं तरी पण त्या बॉन्डिंगमुळे, त्या गोष्टींमुळे, ट्युनिंगमुळे ते वाटतं.
मला असं वाटतं प्रत्येकाला आपल्या कॉलेज गँग आठवेल की माझा मित्र हा असा होता. तुझ्यासाठी फ्रेंडशिप म्हणजे काय? दोघांना विचार की मैत्री म्हणजे काय? इंडस्ट्रीमधले सुद्धा अनेक फ्रेंड्स असतील जे प्रत्येक अर्थी ऑडिशन आहे इथे ट्राय कर. फ्रेंडशिप म्हणजे तुमच्यासाठी काय?
कॉलेजमध्ये असताना डेफिनेटली माझा खूप मोठा ग्रुप होता. पण I think आपण जसं जसं मोठे होत जातो आणि रियालिटी फेस करायला लागतो, स्वतः कमवायला लागतो, तसा आपला म्हणजे माझा तरी फ्रेंड सर्कल खूप छोटा आहे. माझे काही लिमिटेड फ्रेंड्स आहेत, पण ते खूपच जिगरी आहेत. म्हणजे I know की कुठल्याही क्षणी काहीही प्रॉब्लेम असतील तरी ते असणार माझ्याबरोबर. एक वेळ माझ्या फन मोमेंट्समध्ये ते नसतील, पण काही प्रॉब्लेम झाले तर ते नेहमी असतात. सो I think माझ्यासाठी friendship is family, friendship is love.
Abhinay, तू काय सांगशील?
माझ्यासाठी I feel love obviously, कुठल्याही मैत्रीमध्ये प्रेम असतंच, पण त्याचबरोबर कम्फर्ट आणि ऑनेस्टी, प्रामाणिकपणा. कारण आम्ही ज्या इंडस्ट्रीमध्ये काम करतो तिथे कुठे ना कुठेतरी तुम्हाला एक सोशली एक्सेप्टेबल राहणं खूप गरजेचं असतं. सगळेच करतात, बट तुमची जे ॲक्च्युअल मित्र असतात, जे तुम्हाला तेव्हापासून ओळखत असतात जेव्हा तुम्ही कोणीच नसता, त्यांच्याबरोबर तुमचा एक कम्फर्ट असतो, एक ऑनेस्टी असते. म्हणजे तुम्ही जे आहात ते आहात, तिकडे तुम्ही फिल्टर नाही आहे कुठलाच, PRची तुमच्यावरती हे नाही, पावडर नाही आहे. तुम्ही जे आहात ते रॉ आहात, रिअल आहात. सो त्या तसं राहण्यामध्ये एक कम्फर्ट आहे आणि ते कुठेतरी तुम्ही तुमच्या मित्रांसोबतच राहू शकता. सो माझी जितकी मैत्री आहे, माझे फिल्म इंडस्ट्रीमधले असो किंवा माझे कॉलेजचे जे माझे अजून माझे चांगले मित्र आहेत ते असो, ह्यांच्यासोबत एक माझे कम्फर्ट लेवल आहे, एक ऑनेस्टी आहे, ते मला छान ओळखतात आणि हीच माझ्यासाठी काय म्हणतो आपण एक स्पेशल फिलिंग आहे, ट्रेजर आहे माझ्यासाठी. या
प्रियदर्शन जाधव फ्रेममध्ये आहेत म्हटल्यावर आपल्याला स्वतःला कंट्रोल करावं लागतं की ह्या माणसासमोर हसायचं नाही आहे, नाहीतर रिटेक्स होऊ शकतात. असं कित्यांदा झालंय?
की प्रत्येक शॉटला, एव्हरी शॉट, जो प्रत्येक शॉटला तो माझ्यासोबत आहे. तुम्ही ट्रेलरमध्ये आता बघितलं असेल की अरे यार हे तर इलिगल आहे. आता माझं असं झालं की यार इलिगलवरती हा काय पंच काढणार, चल पहिला सीन होईल, म्हणजे हे शेवटचं शेड्यूल आहे शूटिंगचं. मला असं वाटलं की चल आता आपल्याला सवय पण झाली आहे त्याच्या जोक्सची, आता आपण काय हसणार नाही आणि ह्या इलिगलवरती तो काय विनोद काढणार आहे. त्याच्यावरती पण त्यांनी बोललं पंजाबी क्या बोललं, क्या पंजाबी की गल, बोललं यार मी त्याचे पण 2 टेक झालेत त्याच्यामुळे. सो प्रत्येक ह्याच्यावर मी हसायचो त्याच्या ह्याच्यावरती. इनफॅक्ट एक अजून एक इंटरेस्टिंग सीन आहे त्याच्यात, ते तो अजून रिव्हीलच झाला नाही ट्रेलरमध्ये, फोनचा. त्याच्यामध्ये पण तुम्ही दिसेल तुम्हाला की अरे हे कदाचित ह्यांनी खूप कंट्रोल केलंय, दाबलंय सगळ्यांनीच हसं त्यांचं. सो पण then again उद्या जेव्हा दर्शन दादा किंवा दर्शन दादाच्या कॅलिबरचे अनेक जण नट आहेत आपल्या सिनेसृष्टीमध्ये, उद्या त्यांच्यासोबत नाटक करायचं असेल तर आपली तयारी झालेली असेल की आपल्याला माहिती असणार की आपल्याला कसं रिॲक्ट करायचं, आणि ती तुमच्यासाठी खूप मोठी परीक्षा असते, कारण त्यांनी पंच टाकलाय तर त्याला तुम्हाला अप्रोप्रिएटली रिॲक्ट करणं गरजेचं आहे, तरच त्या जोकचं महत्त्व राहील. सो ते रिॲक्ट करणं त्या पंचवरती स्मार्टली, हे मी तिथे शिकलो, या सेटवर शिकलो.
तुला असं काही वेगळं शिकायला मिळालं का? म्हणजे सेन्स ऑफ ह्युमर कितपत तुझाही वाढलाय का त्यांच्यासोबत राहून?
I think माझ्या पेशन्सची परीक्षा घेतली गेली होती, कारण का आमचे असे खूप सीन्स होते, स्पेशली ज्या बंगल्यात शूट करत होतो आम्ही, तिथे अभिनय, रोहित, प्रियदर्शन दादा ह्यांचे सीन्स असायचे आणि because त्यांचे ऑलरेडी त्यांचं सिच्युएशनल कॉमेडी चालूच असायची तिकडे, पण आम्हाला मागे पोकर फेस राहावं लागायचं. सो कुठेतरी मला दिसत असायचं की प्रियदर्शन दादा काहीतरी पंच मारून जातोय, जोक मारतोय आणि अभिनय अनकंट्रोलेबल हसायचा आणि आम्हाला असं वाटायचं की नाही नाही, आपण नाही हसू शकणार, आपल्याला हसून नाही चालणार. सो खूप कंट्रोल करावं लागत होतं. सो पेशन्स खूप टेस्ट केले गेले होते. पण ओव्हरऑल बाकी तर जर्नी खूपच कमाल होती, स्मूथ होती, खूप मजा आली सगळ्यांबरोबर, खूप कम्फर्टेबल झालो होतो आम्ही. डे वनपासूनच खूप छान बॉन्डिंग झालं होतं. सो खूप मजा आली.
तुमचं पेअरिंग कसं आहे आणि काय आहे आम्हाला आत्ता तरी कन्फ्युजन आहेच, पण तरी अमरमधल्या काय क्वालिटीज ज्या एक रिअल लाईफ पार्टनरमध्ये किंवा बॉयफ्रेंडमधल्या काय क्वालिटीज चांगल्या आमच्यासोबत शेअर करशील आणि वायसे वर्सा तू?
अमरबद्दल चांगल्या क्वालिटीज म्हणजे तो त्याच्या प्रेमासाठी येतो मुंबईमध्ये.
तू नक्षत्र बद्दल सांग आणि तू अमरबद्दल.
अच्छा, मी नक्षत्र. सो I think ती रिपोर्टर आहे, ती फाईस्टी आहे, ती डेअरिंग, ती भयानक ब्रेव आहे आणि ती खूप रिस्क घेते या सिनेमामध्ये. तुम्हाला बघायला मिळेल. अनेक वेषांतर पण करते ती या सिनेमामध्ये. इंटरेस्टिंग वेषांतर तिने केलेले आहेत, सो तेही तुम्हाला बघायला मिळतील. बट
तुलाही सरप्राईज होतं का हे सगळं?
आणि ऑनेस्ट आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे, लगे रहो मुन्नाभाईमध्ये जो विद्या बालनचं जे कॅरेक्टर होतं, ऑनेस्ट असतं. ती तिच्या आजोबांसोबत राहत असते, तिच्या त्या सगळ्यांची काळजी घेत असते आणि परत ती अशा तीन लोकांना तिथे घरी राहायला आणते ज्यांचं जे म्हणजे नॉर्मली कोणी त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही, पण ती तो विश्वास दाखवून त्यांना घरी आणते. तिच्यातला तो चांगुलपणा आहे, I feel तो मला एक पार्टनरमध्ये नक्कीच बघायला आवडेल.
आपण फिल्म ट्रेलरमध्येच बघितलं की अमर हा त्याच्या प्रेमासाठी आलेला असतो मुंबईमध्ये. सो सगळं सोडून, सगळ्या गोष्टींना हे करून आणि तो किती डेडिकेटेडली प्रेम करतो त्या व्यक्तीवर हेही आपल्याला दिसतं. सो मला असं वाटतं की अमरची जी ही क्वालिटी आहे की he is very loyal, he is very honest. त्याला त्याचा फोकस क्लिअर आहे, त्याला माहिती आहे त्याला काय करायचं आहे, पण तो तेवढाच इनोसंटसुद्धा आहे, खूप इनोसंट आहे. त्या इनोसन्समुळे पण तो बऱ्याच गोष्टींमध्ये अडकला गेला आहे. आणि मला असं वाटतं की अमर is very pure. त्याच्यात जी प्युरिटी आहे, त्याच्यात एक तो मोठा असला तरी त्याच्यात एक छोटंसं बाळ आहे की तो खूप इनोसंटली सगळ्या गोष्टी करतोय. <laughs>
हा मोठा गैरसमज आहे लोकांचा.
सो ती ह्या अमरच्या क्वालिटीज खूपच हे आहेत म्हणजे.
सो ही जोडी खरं तर आम्हाला आधीच आवडली ऑलरेडी, पण सिनेमा बघायलाही खूप उत्सुक होता मी आणि thank you so much, all the very best.